देशसेवेसाठी सैन्यदलात भरती होण्यासाठी प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं नाशिक येथील आर्टिलरी सेंटरतर्फे गुरू गोविंद सिंग महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये मांडण्यात आलेल्या नो your army अर्थात आपल्या सैन्य दलाला जाणून घ्या या प्रदर्शनाचं भव्य उद्घाटन नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि आर्टिलरी सेंटरचे कमांडंट ब्रिगेडियर आशिष भारद्वाज यांच्या हस्ते फीत कापून संपन्न झालंय. याप्रसंगी गुरू गोविंद सिंग फाउंडेशनचे अध्यक्ष बलबीर सिंग छबरा हे देखील उपस्थित होते. देशातील तरुण युवक युवतींना भारतीय सैन्य दलातर्फे सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन मिळावं, युवकांनी सैन्य दलाच्या विविध पदावर सेवा करून देशसेवेमध्ये सामील व्हावं या उद्देशानं सैन्य दलाची ओळख करून देणाऱ्या नो your army हा प्रकल्प भारतीय सैन्य दलाकडून देशातील प्रमुख शहरांमध्ये राबवला जातोय. नाशिक शहरामध्ये नो your army उपक्रमाअंतर्गत दोन प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून 7 डिसेंबर रोजी सशस्त्र सेना ध्वज दिनाच्या निमित्तानं महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसह परिसरातील युवक युवतींसाठी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. भारत पाकिस्तान दरम्यान 1971 साली झालेल्या बांगलादेश निर्मितीच्या युद्धाला 53 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं 16 डिसेंबर रोजी विजय दिवसाचं आयोजन करण्यात येतं. या विजय दिवसाच्या निमित्तानं दिनांक 14 आणि 15 डिसेंबर या दिवशी देशातील सैनिकी शिक्षण देणारी अग्रणी संस्था the Hindu military education सोसायटीच्या भोसला मिलिटरी स्कूलमध्ये 2 दिवसीय प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येणार आहे. नाशिकच्या गुरू गोविंद सिंग फाउंडेशनच्या शिक्षण संकुलामध्ये देखील या निमित्तानं प्रदर्शनामध्ये भारतीय सैन्य दलातील light field gun, Indian field gun तसेच रशियन बनावटची फील्ड गन, 45 CAL Dhanush multi barrel rocket launcher system, thermal imaging observation equipment, शत्रूचा नेमका ठाव ठिकाणा शोधणारी लोलर सिस्टीम, विविध प्रकारच्या रायफल्स आदी प्रत्यक्ष युद्धामध्ये वापरल्या जाणाऱ्या तोफा, क्षेपणास्त्र प्रदर्शित करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि मान्यवरांनी प्रदर्शनाची पाहणी केली. यावेळी महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी सैन्य दलाच्या कार्यक्षमतेची, क्षेपणास्त्रे आणि युद्धाच्या पद्धती जाणून घेतल्या. या प्रदर्शनातून मिळालेल्या माहितीमुळे तरुण पिढीसाठी सैन्य दलामध्ये भरती होण्यासाठी प्रोत्साहन मिळेल अशी प्रतिक्रिया नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिली आहे. नो your army म्हणजेच भारतीय सैन्य दलाची ओळख हे प्रदर्शन नाशिकबरोबरच मुंबई, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर इत्यादी ठिकाणी होणार असून नाशिकमध्ये देखील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी देशसेवेसाठी स्वतःचं बलिदान देणारे क्रांतीवीर शूरवीर सैनिकांची प्रेरणा घेऊन स्वतः देशसेवेसाठी काहीतरी करण्याचं प्रोत्साहन मिळणार आहे.
आज नाशिक शहरामध्ये गुरू गोविंद सिंगजी ट्रस्ट कॉलेज या ठिकाणी नो your army हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम आर्टिलरी सेंटर, नाशिक आर्टिलरी सेंटर यांच्या मार्फतीने घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सर्व जे मोठे आपले वेपन्स आहेत, मोठे गन्स आहेत की ज्यांनी जेव्हा वॉर होतं तेव्हा बॉर्डरवर लढाईमध्ये आपले अधिकारी जवान हे सामील होतात, तर त्या सर्वाचं डिस्प्ले या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जसं आपण बघाल, अतिशय सुंदर डिस्प्ले या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि त्याच्यासाठी खरोखर आर्टिलरी सेंटर नाशिक यांचे आभार. आणि त्यांनी मला पोलीस आयुक्त नाशिक मला या ठिकाणी आमंत्रण दिले, चीफ गेस्ट होण्याचा मान दिला, त्यासाठी मी नाशिक पोलिसांतर्फे व समस्त नाशिक नागरिकांतर्फे मी त्यांचे खूप आभार मानतो. ब्रिगेडियर भारद्वाज सर माझ्याबरोबर आहेत आणि त्यांनी अतिशय हा सुंदर उपक्रम घेतलेला आहे. जे सर्व लहान मुलं आहेत, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी भेट द्यावी असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. आपल्या सगळ्यांना यांनी खूप मोटिवेशन होईल, कशा प्रकारे आपली आर्मी फ्रंट पोझिशन्समध्ये काम करते, फाईट करते, याने आपल्याला समजेल आणि आपल्या सर्वांची जी यंग जनरेशन आहे ती आर्मीमध्ये जाण्यासाठी याच्यामध्ये खूप मोटिवेट होईल. तरी आपण सगळ्यांनी ह्या एक्झिबिशनचा लाभ घ्या. असे सर्व वेपन्स आणि अशा प्रकारचं एक्झिबिशन कुठेही बघायला मिळत नाही. हे नाशिकमध्ये आर्टिलरी सेंटर नाशिक यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलं, हे आपलं सौभाग्य आहे आणि त्यासाठी आपण सर्व नाशिककरांतर्फे मी त्यांचे आभार मानतो.
Thank you sir.
तर माझं नाव अबोली रामेश्वर इंजाळकर. मी गुरुगोविंद कॉलेजमध्ये फर्स्ट इयरला सिव्हिल डिपार्टमेंट आहे माझं. तर हे एक्झिबिशन होतं आज मिलिटरींचं. तर त्यासाठी म्हणजे मी आली, स्टार्टिंगपासून मला इंटरेस्ट होता आर्मीमध्ये वगैरे, पण म्हणजे प्रॉपर गायडन्स नसल्यामुळे मी काही ट्राय नाही केलं. आणि माझं वय सध्या 18 वर्ष आहे. तर मग आता मी सरांशी बोलून सरांनी मला चांगल्या प्रकारे सांगितलं वगैरे की कसं काय असतं आणि NDA वगैरे या एक्झामसाठी पण म्हणजे नॉलेज दिलेलं, ॲज वेल ॲज TGC आणि SSC नावाची पण एक्झाम असते, तर त्याबद्दल पण सरांनी मला सांगितलं. आणि मला म्हणजे असं आता इंटरेस्ट झाला की नाही, यामध्ये आपण अप्लाय करू शकतो आणि या अटेम्प्ट मी नक्की देणार, जो एप्रिलमध्ये असतो आणि सप्टेंबरमध्ये असतो. तर मला फार आवडलं इथे येऊन.
नमस्कार, मी सिद्धी बिरारी. आज आपल्यासोबत इथे सगळे सोल्जर्स वगैरे सगळे आलेत. सोल्जर्स खरं तर आपल्यासाठी खूप असं देशाच्या सीमेवर रक्षा करायला असतात. प्रत्येक गोष्टीला आपण असं चांगली झोप त्यांच्यामुळे मिळवू शकतो हे आहे. मला पहिल्यापासून असं देशाव्यतिरिक्त प्रेम, त्यानंतर प्रत्येक गोष्टीला म्हणजे सोल्जर्सविषयी वेगळीच रिस्पेक्ट होती. म्हणून आधीपासून मला असं आर्मीमध्ये किंवा ह्या परीकडे माझं मत खूप असं जास्ती होतं. मी NDAचे तीन अटेम्प्ट दिले आत्तापर्यंत आणि आता नेक्स्ट अटेम्प्ट माझा एक बाकी आहे. तर मी त्याच्यामध्ये सफल नाही झाली, पण आता मी त्यानंतर सरांशी बोलली पण आणि त्यांनी मला सांगितलं की तू दुसरे अटेम्प्ट्स पण देऊ शकते, दुसरे एक्झाम्स देऊ शकते. आता सध्या मी इंजिनिअरिंग फर्स्ट इयरला आहे. सो यानंतरही माझ्याकडे चान्स आहे का, मी त्यांना ते विचारते. सो म्हणजे माझंही मत मी त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकते आणि मलाही देशासाठी काहीतरी करता येईल. सो मला त्याच्यासाठी खूप प्राऊड वाटतं. Thank you.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.